नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामाऊली या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस सुखात व आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अंथरुणावर जर आपण बसून जेवण करत असाल तर नक्कीच सावध व्हा, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की तुम्ही बसून जेवण करत असाल तर तुम्ही चुकीचे करत आहात किंवा योग्य जे जेवण कोणत्या पद्धतीने करावे, योग्य नियम काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पलंगावर बसून जेवण करणारे अनेक लोक तुम्ही बघितले असतील. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की तुम्ही जर पलंगावर जेवण करून जर तुम्ही बसत असाल यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येऊ शकतात. असं करणे तुमच्या आरोग्यासाठी किंवा तुमच्या आर्थिक परिस्थितीसाठी किंवा पैसा घरामध्ये येण्यासाठी हे शुभ मानलं जात नाही. असं म्हटलं जातं की अंथरुणावर बसून जेवण करणे वास्तुशास्त्रात किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये चुकीचे का मानले जाते आणि जेवण करण्याचे योग्य नियम काय आहेत हे जाणून घेऊयात. तर पहा, या कारणामुळे अंथरुणावर बसून कधीही जेवण करू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या ठिकाणी जे काम निश्चित केले आहे तेच काम केले पाहिजेत. पलंग हा विश्रांतीसाठी असतो, त्यामुळे चुकूनही पलंगावर बसून अन्न ग्रहण करू नका. असं केल्यास माता अन्नपूर्णा देवी तुमच्यावर कोपत असतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत नाहीत. तुमच्यावर रागवल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये अन्नपूर्ण्याचा जो साठा आहे तो कमी पडायला लागतो. अन्नधान्याचा कमतरता तुम्हाला भासायला लागेल. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहणार नाही. म्हणून तुम्ही पलंगावर बसून जेवण करू नका. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार जे लोक पलंगावर बसून जेवत असतात त्यांना पुन्हा पुन्हा आर्थिक नुकसान सहन करावे लागते. अशा लोकांना अचानक आर्थिक नुकसान सहन करावे लागते. धार्मिक शास्त्रानुसार पलंगावर बसून अन्न खाल्ल्याने देवी लक्ष्मीची कृपा थांबत असते. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला पैसे मिळण्यात आणि जतन करण्यात खूप अडचणीचा सामना करावा लागत असतो. वास्तुशास्त्रानुसार अंथरुणावर अन्न खाल्ल्याने तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश होऊ शकतो. असे करणे तुमच्या मानसिक आरोग्यासाठीही चांगले नाही. पलंगावर बसून जर अन्न खाल्ल्याने राहू जे ग्रह आहे त्या ग्रहाचा वाईट परिणाम तुमच्यावर होत असतो. अंथरुणावर बसून अन्न खाणाऱ्या अशा लोकांच्या घरामध्ये अशांततेचे वातावरण पसरत असते. म्हणून तुम्ही चुकूनही जे पलंग आहे त्यावर बसून अन्न ग्रहण करू नका. खाली बसून पूर्व दिशेला अन्न ग्रहण जेवण तुम्ही करू शकता.
जेवण जेवण्यासाठी सर्वोत्तम ठिकाण कोणते आहे किंवा कोणती वास्तूनुसार तुम्ही कोणत्या दिशेला तुम्ही अन्न ग्रहण करावे किंवा जेवण करावे? तर पहा, अन्नाशी संबंधित वास्तुनियम. वास्तुशास्त्रानुसार जमिनीवर बसून अन्न खावे. जेवताना तुमचा चेहरा जो आहे तो ईशान्य दिशेला यायला हवा अशा परिस्थितीत तुम्हाला बसायचे आहे, ज्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळत असतात. जेवल्यानंतर स्वयंपाकघरामध्ये कधीही रिकामी भांडी ठेवू नयेत. स्वयंपाकघरात खाण्यासाठी जागा नसेल तर तर तुम्ही ज्या ठिकाणी खात आहात ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. जेवण करण्यापूर्वी भोजन मंत्राचा जप नक्की करावा. मंत्र खाली दिलेला आहे. तर पहा, मंत्र असा आहे की ओम सह नववतु सह नऊ. अशा पद्धतीने तुम्ही जेवण जे आहे ते या कोपऱ्यात तुम्ही बसूनच जेवण करावे. अशा पद्धतीचा मंत्र आहे तो जेवण असताना एकदा तरी नक्की म्हणावा, ज्यामुळे तुमचं मन शांत होईल आणि तुमच्या ह्या गोष्टी लक्षात ठेवून अन्न खाल्ल्यास आरोग्य प्राप्त होत असते आणि आयुष्यातील अनेक समस्या संपत असतात. म्हणून तो हा हा मंत्र जो आहे तो जेवण करताना आवर्जून म्हणावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की.